Guru Purnima काय सुंदर शब्द आहे नाही? नुसतं असं तोंडात जरी आला ना तरी थोडं बाचकल्यासारखं होतं नाही? Guru purnima, पौर्णिमेचं जो चांदणं देतो आणि आपलं आयुष्य सुसह्य शांत करतो तो गुरु नाही का? म्हणून ती Guru purnima. हो, पण त्याच्यामध्ये ते सूर्याचं तेजही असतं बरं का. वेळ प्रसंगी चरबी आली शिष्याला तर जाळणारी त्याची चरबी. Guru purnima. एक सहज विषय आठवला म्हणून सांगतो. एका फार मोठ्या आध्यात्मिक माणसाचं हा काय म्हणतात त्याला किस्सा आहे. ते चिलीम ओढायचे आणि सर्वार्थाने सर्वार्थाने विद्यार्थ्यांना घडवायचे. तर काही विद्यार्थी असे असतात की जे गुरुची नक्कल करतात. जसं शास्त्रीय संगीतामध्येही आपण काही वेळेला बघितलं आहे, इतर क्षेत्रांमध्ये बघितलं आहे. गुरुचे हातवारे करणं म्हणजे ते गाणं नव्हे ना, नाही का? गुरुच्याकडनं गुण घेणं हे गाणं. त्याप्रमाणे हे आध्यात्मिक महागुरु, खऱ्या अर्थाने महागुरु, हल्लीचे जे काय असतात तसे नव्हे, पराकोटीला पोचलेलं ज्ञान, आणि ते चिलीम ओढायचे. त्यांच्या एका शिष्याने चिलीम ओढायला सुरुवात केली, अगदी ते धरतात तशीच चिलीम वगैरे असं करून वगैरे. अहो शेवटी गुरुच ते, त्यांना काही कळत नाही का? त्यांनी एकदा सगळे विद्यार्थी समोर बसलेले असताना त्या विद्यार्थ्याला बोलवलं, अरे चिलीम छान ओढतोस रे, तू जरा असा झाला. जुना काळ तो, विद्यार्थी घाबरायचे वगैरे. आता शिक्षकच घाबरतात विद्यार्थ्यांना, तो भाग वेगळा. तर ते म्हणाले, काय माहिती आहे का, ते अगदी तंतोतंत माझ्यासारखं करतोस, पण एक लक्षात ठेव बेटा, गुरु जो करताय वो मत करो, गुरु जो कहताय वो करो. म्हणून तो गुरु. शिक्षक वेगळा, शिक्षक एखाद्या विषयाशी निगडीत असतो आणि गुरु तुम्हाला पार त्या विषयात खोलवर घेऊन जातो आणि सर्वार्थाने संपूर्ण घडवतो तो गुरु. आणि मग आपण पारंगत होतो, प्रचंड यश मिळवतो. आणि मग यश मिळाल्यानंतरही आपले पाय जमिनीवर राहावेत, आपल्याला माज येऊ नये, जो हल्ली फारच दिसतो, त्याच्यासाठी लागतो तो सद्गुरू. असे हे टप्पे आहेत. सद्गुरू म्हणजे अध्यात्म, स्वच्छ साधी, माणसाला सतत भानावर आणणारी, जागा नव्हे जागृत करणारी अशी विचारसरणी म्हणजे सद्गुरू. मला पुलंचा किस्सा आठवला. पुलं केसरबाई केरकरांच्याकडे गेले होते. पुलं आधी संगीतातले गुरुच, आणि एका प्रचंड प्रचंड गान तपस्विनीकडे गेले केसरबाई केरकर.
असं लख्ख झुंबर पेटल्यासारखं वाटायचं त्यांचं गाणं सुरू झाल्यावर. असं पुलंचं वर्णन आहे त्यांच्याबद्दल. आणि पुलंनी थोडंसं केसरबाई त्या मी बघितलेलं नाही त्यांना, पण वाचत असतो सगळ्यांबद्दल, काहीतरी थोडी आपली भर पडते ज्ञानामध्ये. तर केसरबाईने गुरु म्हणजे पुलंनी विचारलं, मी तर गुरुच आलं माझ्या तोंडात कारण गुरुच ते, तर पुलंनी वि घाबरत घाबरत विचारलं तपस्विनी असल्यामुळे की बाई तो असा अमुक अमुक राग कधी महफिलीत ऐकला नाही. खूप घाबरत घाबरत विनम्रतेने, तेही पुलं सर्वार्थाने उंची गाठ गाठलेले. आणि केसरबाईंनी फार सुंदर उत्तर दिलं. केसरबाई म्हणाल्या, काय भाई तो राग माझ्या गळ्यावर चढला नाही रे अजून, चढला की गाई ना. अत्युच्च शिखरावर असलेल्या केसरबाईंचं विनम्रतेने हे उत्तर, घाबरत घाबरत चाचरत चाचरत पुलने विचारलेला प्रश्न आता पटेल की दोन्ही गुरु का म्हणून. गुरु म्हणजे काय? ज्याला शिक्षणाची व्याख्या कळली तो गुरु. आपण शब्दांकडे कधी तपासतो का शब्दांना? शिक्षण असा शब्द आहे नाही का, त्याचा विग्रह काय होईल? मध्ये फोड केली तर शिक अधिक क्षण, क्षणाक्षणाला शिकणं म्हणजे शिक्षण. हे ज्याला कळतं तो गुरु. तो स्वतःही प्रत्येक दिवशी कले कलेने कले कलेने चंद्रासारखा वाढतच असतो. त्याचं तेजही अंतरिक सूर्यासारखं वाढतच असतं, पण ते करत असताना आपल्या विद्यार्थ्यांना वाढवत वाढवत नेणं तो गुरु. Guru purnima बोलावं तितकं थोडं. आणि मला तर खूप अजबअजब गुरु भेटले हो. गुरु तुम्हाला सांगू का, असे मी तुझा गुरु बरं का किंवा तुम्ही मला शिकवा बरं का, असं होत नाही. ते मनाला भावावं लागतं की नाही नाही नाही, या व्यक्तीकडे होणार माझा सगळा अंधकार दूर. हे जो अशी घंटी वाजते ना अंतरात्म्याची, आपल्या अंतर्नाद, त्यावेळेला समजायचं की येस, आपल्याला ह्याच्याकडे शिकायचं आहे. मला खूप अजबअजब गुरु मिळाले, माझी आई आणि माझे वडील. गुरुपौर्णिमेला त्यांचंही स्मरण करणं याच्यासारखा दुसरा आनंद नाही. रोज तर करतोच करतो, पण आज गुरु म्हणून करायचं आहे त्यांचं स्मरण. काय नाही, चौसष्ट कलांच्यावर बेधुंद प्रेम करायला शिकवणारे, वेळ प्रसंगी बळजबरी करणारे असे माझे आई वडील. त्यांनी जर नसतं हे सगळं केलं तर आज बोलणं सुचलं असतं? हातात कागद न घेता कसं सुचलं असतं? मार खाल्ला असता मी, आत्मविश्वासच नसता माझ्याकडे. अजब. पाचवीत होतो, राजा गोसावींबरोबर काम करत होतो, विनोद सम्राट, त्यांना महाराष्ट्राचा डॅनिके म्हणायचे, त्यांच्याबरोबर काम करत होतो. का कोण जाणे, राजाभाऊंनी माझी अगदी पोटच्या पोरासारखी काळजी घेतली. नाटकाचं नाव होतं पप्पांचं पाचवं लग्न. ते माझे वडील आणि आशा पोद्दार सिनेतारका त्यावेळच्या, ती माझी आई. आणि राजाभाऊ अगदी जणू काय म्हणजे त्यांच्या वयाचा मित्र असल्यासारखे मला सगळं सांगायचंय, छान सांगायचंय सगळे. साताऱ्याला एकदा प्रयोग झाल्यानंतर रात्री आम्ही थिएटरच्या पायऱ्यांवर बसलो.
म्हटलं राजाभाऊ, कॉमेडी आणि ट्रॅजेडी ह्याच्यामध्ये म्हणजे फरक काय हो आणि कुठचा नट मोठा? आता खरं तर कुठचाही मोठा असा ट्रॅजेडी किंग म्हणजे मोठा किंवा कॉमेडी किंग म्हणजे मोठा असं नसतं ना, पण बालवय ते आचरट प्रश्न विचारणारच, पण विचारण्यामध्ये प्रामाणिकपणा होता. राजाभाऊ म्हणाले, तू फटाके वाजवतो का रे? म्हटलं हो वाजवतो, पण आता मी बंद करणार आहे, चांगलं नाही ते, पैसे खूप वाया जातात. आह मग तर मला अतिशयच तू आवडणार अजून. काय माहिती आहे का, आपण मोठा बॉम्ब बसतो ना फटाक्यांचा, तो स्टेजवर लावायचा आणि हळूच कण प्रेक्षकात सोडून द्यायचा आणि प्रेक्षकात जाऊन तो फुटतो आणि आपण कोणी लावलं असं करून बघत बसायचं, त्याला कॉमेडी असं म्हणतात. आणि फटाक्याचा बॉम्ब स्टेजवर लावायचा, तो पेटवायचा, धडाम असा आवाज त्याचा स्टेजवरच होऊ द्यायचा, याला म्हणतात ट्रॅजेडी. लक्षात ठेवशील ना? हे पण गुरुच नाही का माझे? <laughs> कोण हो मी? एक लिंबू टिंबू. अजूनही मला वाटतं कदाचित लिंबू टिंबूच असेल, पण मायेने समजावणारे गुरुचं हे पहिलं लक्षण आहे. गुरु समोरच्याचा वकूब काय आहे, तो किती वाढेल हे फार नंतर तपासतो. आधी त्याला शिकायची तहान आहे ना, बास बास, गुरु त्याला गचकन जवळ घेतो आणि शिकवायला लागतो. आमचे एक मॅथ्सचे टीचर होते, गरुड, बाबाजी माणूस, असं नाक शिडशिडीत देहयष्टी आणि मॅथ्स शिकवायचे. आणि बारावीला मॅथ्स शिकवायचे ते. बारावी म्हणजे तुम्हाला माहिती आहे, त्यावेळेला आमच्या वेळेला बारावी म्हणजे <laughs> आयुष्याचा प्रश्न. बारावीचं मॅथ्स. ॲ डिकरा लोक, साला तुम्ही माझे मॅथ्सचा जर घरी अभ्यास करेल ना तर साला मी फोडून काढेल तुला. साला मी कशाला आहे मग, मी कशाला आहे? ते बाकी सब्जेक्ट आहे ना, तुझा वीक सब्जेक्ट, प्रत्येकाचा एक वीक सब्जेक्ट असतो, त्याचा स्टडी करायचा, त्याचा स्टडी करायचा. मॅथ्स मी करणार ना, मी करून घेणार. असं वाटलं आपण आयुष्यात जर कधी शिक्षक झालो ना तर या माणसासारखं व्हायचं. अरे तू आलायस ना विषयाला, या माझ्याकडे, या विषयासाठी माझ्याकडे, बास आर पार घुसवीन मी हा विषय माझ्या रक्ताचं पाणी करून. आणि त्याची चटकच लागली. एकदा कधी एकदा काहीतरी आपण दुसऱ्याला शिकवतो याची तहान लागली. अर्थात काहीतरी अक्कल आल्यानंतर. वडिलांनी तर मला अटच घातली होती, हे भाषण वगैरे करतोय, सगळं छान करतोय, सगळं ते करायचं, पण स्वतःचं असं काही मांडायचं असेल ना तर तिशी पस्तीशीपर्यंत थोबाड नको उघडूस, तिथपर्यंत फक्त ऐक, वाच, बघ. <laughs> कसे माझे वडील, हा वाह, तासकाम. तसं तासकामच करायचं नाही माझ्यावर, तासून काढायचे वेळप्रसंगी, पण आकार सुबक येण्यासाठी. असे हे मुगट सर सुद्धा. काय हो, असे शिक्षक मिळाले तर किती सुंदर दिवस येतील ना.
काय गुरु हा की माझ्या विषयाचा तू घरी जाऊन अभ्यास करणार? अरे मग मी कशासाठी आहे? मी हे व्रत म्हणून स्वीकारलाय. अरे माझ्यानंतर तुझ्यात लोकांनी मुगट बघितला पाहिजे. हे जो विचारसरणी अवलंबून स्वतःमध्ये अवलंबतो तो गुरु. असंही आठवलं तरी डोळ्यात पाणी येतं. का नाही तुम्ही अजून जगलात? या वयात सुद्धा मला तुम्ही आकार दिला असतात, चुकलं तर कान धरला असतात. आणि खरं सांगू, कान धरणारी माणसं आयुष्यात भेटत असली ना, त्यांना गमवायचं नाही, कधी गमवायचं नाही, लक्षात ठेवा. छोटा माणूस आहे मी सर्वार्थाने, पण गमवायचं नाही त्यांना. स्तुती बरेच वेळेला खोटी असते, गलिच्छ स्वार्थासाठी असते, आपल्याला वेळप्रसंगी दुखवले जाऊ नये म्हणूनही स्तुती असते. स्तुतीचे अनेक रंग असतात, पण गुरुच्या कान धरण्याचा फक्त एकच रंग असतो की तू रंगी बेरंगी हो. कोलमडून पडलेल्या शिष्याला पुन्हा उभारी देण्यासाठी, अर्थात त्याचे गुण असले तर उभारी देणारा तो गुरु. गुरु फक्त आपली नजर हवी हो, आपली नजर हवी. मुळात आपल्याला शिकायची तहान हवी. तहान भागवणारे असतात हो, स्वानुभवावरून सांगतोय मी, तर सर्वार्थाने छोटा माणूस आहे, पण तहान भागवणारे भरपूर असतात. जसं पाणपोई सगळीकडे असते, जंगलातही ना गर्द झाडी असते, सूर्याचा प्रकाश पोहोचत नसतो, पण छोटे छोटे झरे वाहत असतात तो तुमची तहान भागवायला. थोडेसे आपण शोधायचे ना ते, एकदा ते सापडले ना आणि ते गुरु नावाचा झरा मिळाला, वाह, आयुष्य शुद्ध होत जातं. प्राणवायू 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 साठत जातो शरीरामध्ये आणि आयुष्य धन्य होतं. माझ्या आयुष्यात आलेले, म्हणजे मी ज्यांना आपलं स्वेच्छेने गुरु करून घेतलं, त्या सगळ्यांचं स्मरण मी पुढे करणारच आहे वेगवेगळ्या भागांमध्ये. पण आत्ता सर्व गुरूंना आणि माझ्या आईवडिलांना आणि महागुरु म्हणजे परमेश्वर, ज्याने कान धरून मला वेळच्या वेळी त्या त्या ठिकाणी नेलं ज्ञानी लोकांच्याकडे, त्या सर्वांना माझा विनम्र प्रणाम. चुकबूल झाली असेल तर मला सुधारायची संधी द्या आणि मला अजून खूप खूप शिकायची तहान निर्माण करा. तुम्हाला माझा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअरही करा.